नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
माजी आमदार प्रकाश एल्गुलवार यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त विविध स्नेही हितचिंतक यांच्याकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन होत आहे. त्यांचे कट्टर समर्थक हनुमंतू सायबळू यांनी कर्णिकनगर येथील न्याब वसतिगृह अंधशाळेत सकाळी शिरा व उपीट या अल्पोपहाराचे वाटप केले. यावेळी देवेंद्र भंडारे यांनी म्हटले की हनुमंतू सायबळू हे नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. यावेळी अधीक्षक मुल्ला सर, माजी अधीक्षक देवेंद्र भंडारे, वसंत पवार, मल्लिकार्जुन बिराजदार, रामेश्वर गाळे यांच्यासह वसतिगृहातील कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माजी आमदार अंध अपंगाचे कैवारी प्रकाश एलगुलवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी माजी सभागृह नेते व आमचे सहकारी मित्र जामुनी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी अंध विद्यार्थ्यांना मी माझे सहकारी मित्र मल्लिकार्जुन बिराजदार यांच्या वतीने सर्व अंध विद्यार्थ्यांना नाश्ता, शिरा आणि उपीट देण्याचा योग आला. या ठिकाणी मी एलगुलवार साहेबांचा अत्यंत आभार आहे की त्यांनी 2 वेळा आमदार राहून एखादा मोठा ऊस कारखाना काढला असता, परंतु त्यांनी तिकडे न जाता एक अंध अपंगांचे ज्यांना कोण बघत नाही तर तसल्या लोकांना त्यांनी या ठिकाणी त्यांनी गेल्या मला वाटतं 88 पासून ही सेवा त्यांनी करत आहे. म्हणून आम्हाला पण त्यांचा मार्गामध्ये जाऊन थोडं काय सेवा करायची आम्हाला संधी मिळाली. त्यांचा या ठिकाणी 75वा वाढदिवस होत आहे. मी तमाम जाममुनी मोची समाज शहर जिल्ह्याच्या वतीने व काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्ष या नात्याने त्यांचा वाढदिवस सुखाचा जावो व त्यांच्या परमेश्वराला प्रार्थना करतो की त्यांना आरोग्य व चांगलं देवो, हीच माझी शुभकामना.
वाढदिवसानिमित्त आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही नाश्ता दिल्याबद्दल मल्लिकार्जुन भेळ हाऊस यांच्यातर्फे हे स्पेशल नाश्ता तयार करण्यात आलेला आहे आणि यांची एजन्सी मोठी आहे आणि मोठमोठ्या ठिकाणी यांचं सर्व्हिस आहे.